काय म्हणताय काका खूप काळजीत दिसताय सगळं ठीक आहे ना अरे अजय आमच्या स्वातीसाठी स्थळ शोधायचंय तिच्या लग्नाचं खूप टेन्शन आलंय मला अहो इतकंच ना मग मराठा लगेन सराई डॉट कॉम आहे ना मराठा लगेन सराई फक्त मराठा समाजातील उच्च शिक्षित वधू असणारी विश्वसनीय मॅट्रिमोनी असून रत्नागिरी सिंधुदुर्ग रायगड सातारा सांगली कोल्हापूर नगर तसेच मुंबई व पुण्यातील हजारो मराठा स्थळ आहेत या वेबसाइट वर पण रजिस्ट्रेशन केल्यानंतर लग्न जमेलच कशावरून अहो जर काहीच रेस्पॉन्स नाही आला तर मराठा लगिन सराई टीम मध्यस्थी करते त्यामुळेच तर गेल्या वर्षात हजारो मराठा वधूवरांचे विवाह मराठा लगीन सराई मधूनच जमले आहेत अरे वा मी आताच मराठा लगीन सराईचे ॲप ऍप करतो तुम्ही सुद्धा आताच मराठा लगेन सराई डॉट कॉम वर फ्री रजिस्टर करा किंवा बायोडेटा व्हॉट्सअप करा देशावरील व कोकणातील मराठा वधू वरांची एकमेव पसंती मराठा लगिन डॉट कॉम